नमस्कार द्राक्षबाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण कमीत कमी खर्चात द्राक्षेती करण्याचा प्रयत्न करायला लागलो. त्या दृष्टिकोनातून आपण बागायतदारांना डायरेक्ट पर्सनल कॉन्टॅक्ट राहण्यासाठी आपण ॲपही दिलं, यश अग्रो ॲप या नावानं आपण ते ॲप देतो. प्ले स्टोअरवर ते उपलब्ध आहे, आपण इथं डाउनलोड करून घेऊ शकता. तिथं आपण पर्सनली बागायतदारांना जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न केला. अत्यंत चांगला फायदा बागायतदारांना व्हायला लागला. कमीत कमी खर्चात द्राक्षेती कशी करावी ह्या विषयावर आपण नेहमी चर्चा करत आलो. गेली 3 वर्ष आपण त्यावर काम करण्याचा प्रयत्न केला आणि बागायतदारांना अत्यंत तुफान आणि सुंदर रिझल्ट्स मिळाले. त्या पद्धतीनं आपण बागायतदारांना, काही बागायतदारांना आपण प्रशिक्षणसुद्धा दिले. बागायतदार बंधूंनो, आज आपण चर्चा करतोय ते चुनखड जमिनीत आपलं काडी व्यवस्थापन कसं करावं किंवा एकूणच आपलं खत व्यवस्थापन कसं असावं. बऱ्याच वेळा चुनखड जमिनीत आपलं खत व्यवस्थापन चुकतं, बागा पिवळसर होतात, एटाफेर सोडलं, अनेक वेगवेगळ्या प्रकारची केमिकल्स बाजारात मिळतात ती सोडली, हे औषध मारले की बागेला काळोखी येईल, हे ड्रीपमधून सोडा बागेला काळोखी येईल, असे सगळे प्रकार आपण करायचा प्रयत्न केला. परंतु तरीसुद्धा चुनखड जमिनीत मात्र आपल्याला म्हणावी तशी काळोखी आणता आली नाही आहे. त्याच्यावर मी 1.5-2 वर्षापूर्वी पुन्हा एकदा बोलण्याचा प्रयत्न केला होता, पाठीमागं बोलण्याचा प्रयत्न केला होता. सुंदर रिझल्ट्स बागायतदारांना मिळाले. त्यातच थोडीशी सुधारणा आपल्या पद्धतीनं काय करता येईल आणि कसे अनुभव आले ते मी आपणाशी शेअर करतो. बागायतदार बंधूंनो, भिण्याचं अजिबात कारण नाही आहे. कमीत कमी खर्चात 10 ते 15% जरी वेलीत किंवा बागेत जमिनीत आपल्या जरी चुनखड असली तरी बाग आपल्याला हिरवीगार ठेवता कशी येईल हे आज आपण आपल्या ह्या संवादात पाहायचं आहे आणि ठेवता येते एवढं मात्र नक्की. ज्या जमिनीत चुनखडीचे प्रमाण 1 ते 5 आहे अशा जमिनीत वेगळं काम करायची आवश्यकता अजिबात नाही आहे. जे आपलं रुटीनचं काम आहे, जिथं आपण सुपर फॉस्फेट वापरतो, मॅग्नेशियम सल्फेट वापरतो, हे सगळं आपण नेहमीप्रमाणे वापरत गेला, फेरस सल्फेट वापरतो, ज्या जमिनीत खताच्या मात्रा येतात त्या फक्त द्यायचा प्रयत्न करा पानदेठ परीक्षणाच्या अहवालानुसार. जर जमिनीत 5 ते 10 आणि 10 ते 15 पर्यंत जर चुनखड असेल तर मात्र आपल्याला थोडीशी विशेष काळजी घ्यावी लागते. त्याच्या अगोदरचं जे बेसिक आहे म्हणजे 1 टन जर आपण एलिमेंटल सल्फर आपण घेतला तर जमिनीतला आपला जवळजवळ 3 टन कॅल्शियम कार्बोनेट न्यूट्रल करण्याची ताकद त्या 1 टन एलिमेंटल सल्फरमध्ये.
मग ज्या जमिनीत 6, 7, 8 पर्यंत चुनखड आहे अशा जमिनीत वर्षातून 2 वेळा 50 किलो साधा गंधक आपण डस्टिंग करून घ्यायचा आहे. ध्यानात घ्या, अत्यंत कमी खर्चात काम होतं. ज्या जमिनीत 6 ते 8 सांगितलं, ज्या जमिनीत 8 ते 10 पर्यंत चुनखड आहे अशा जमिनीत मात्र जवळजवळ 75 किलो एलिमेंटल सल्फर किंवा आपला गंधक, धुरळणीचा गंधक जमिनीवर टाकून द्यायचा आहे. आणि ज्या जमिनीत 11 ते 15 पर्यंत चुनखड आहे अशा जमिनीत मात्र किमान 100 किलो सल्फर हा जमिनीवर आपण डस्ट करून घ्यायचा आहे. दोन्ही छाटण्या, एका छाटणीला 100 किलो, दुसऱ्या छाटणीला 100 किलो. लक्षात आलं? त्याचवेळी हा इलेमेंटल सल्फर वापरताना जमिनीत तळातल्या थराला द्यायचा आहे. म्हणजे काय होईल, त्याच्यावर पुन्हा शेणखत किंवा आपण जे बेसल डोस देणार आहे ते द्यायचा आहे. खाली जमिनीत मात्र गंधक हा आपला जमिनीत खाली गेला पाहिजे. जर ध्यानात घ्या, जर 6, 7, 8, 9 पर्यंत जरी आपला चुनखड जमिनीत असेल तर जास्तीत जास्त वर्षातनं 4च वेळा 2च लिटर H2SO4 ड्रीपमधनं द्यायचा. समजून घेऊन ऐका, 6, 7, 8, 9 पर्यंत जर आपला जमिनीत जर चुनखड असेल तर वर्षातून एकूण 4 वेळा, म्हणजे एका सीझनला 2 वेळा, एका सीझनला 2 वेळा सल्फ्युरिक ॲसिड म्हणजे H2SO4 ड्रीपमधनं द्यायचा आहे. जर 10च्या पुढं, 10 आणि 10च्या पुढं जर चुनखड असेल तर मात्र आपल्याला वर्षातून 4 वेळा 3 लिटर H2SO4ची मात्रा, 3 लिटर H2SO मात्रा वर्षातून 4 वेळा द्यायची. एकदा छाटणीच्या अगोदर 3 लिटर, छाटणीनंतर 15 ते 20 दिवस झाल्यानंतर एकदा 3 लिटर, बस. त्यानंतर माला छाटणीला सुद्धा, गोडी छाटणीला सुद्धा छाटणीच्या अगोदर एकदा आणि छाटणीनंतर एकदा 15 ते 30 दिवसाच्या दरम्यान, म्हणजे 10, 15, 20 दिवस जे तुम्हाला शक्य वाटते अशा वेळी, बस. एवढाच H2SO4 द्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त H2SO4 वापरायची सध्या तरी आवश्यकता अजिबात नाही. हा H2SO4 म्हणजे सल्फ्युरिक ॲसिड जमिनीतून देताना देण्याची पद्धत लक्षात घ्या, ती अशी आहे.
तसं किमान 10,000 लिटर पाण्यातून 1 लिटर H2SO4 आपला गेला पाहिजे, पण किमान 200 ते 300 लिटर पाण्यात 100च ml H2SO4 टाका. आपल्या टाकी असेल, छोट्या मोठ्या टाक्या नसतात आपल्या छोट्या बागायतदारांच्याकडे, त्यामुळं जे 200 ते 300 लिटरचा हौद आपला पाण्याचा आहे त्याच्यात 100च ml H2SO4 टाका, ते ड्रीपमध्ये सोडून द्या, पुन्हा पाणी भरा, पुन्हा 100 ml टाका, पुन्हा ड्रीपमध्ये सोडून द्या. म्हणजे किमान 1000 लिटर पाण्यातून ते 2000 लिटर पाण्यातून 1 लिटर फक्त H2SO4 गेला पाहिजे. आणि एका वेळी H2SO4 द्या आणि त्याला सोडायला किमान 3 ते 4 तास लागले पाहिजे. म्हणजे काय होईल, ते H2SO4मुळं पाण्याचं झालेलं कमी pHचं पाणी की त्यात सल्फरसुद्धा प्रचंड मात्रा प्रमाणात आहे, सल्फेट असतो ना त्यात, त्यामुळं ते जमिनीच्या सगळ्या थराकडे ते पाणी जाईल आणि तिथं असणारा जो चुना आहे त्याचं विघटन करण्याचं काम H2SO4 करेल. असा H2SO4 देणार. काळ्या भारी जमिनीत H2SO4 वापरायची आवश्यकता अजिबात नाही आहे. चुनखट नसेल तर H2SO4 वापरूच नका, गरजच नाही आहे. कार्बोनेट्स म्हणजे तिथं जे वाढलेले क्लोराईड्स जाळण्यासाठी आपण वापरतो, नाही असं नाही आहे, पण त्याच्यावरचा एक साधा उपाय मी तुम्हाला सांगतो. पावसाळ्यात ज्यावेळी पाणी भरपूर पडत असतं, पाऊस भरपूर पडत असतो, जमिनीत पाण्याची मात्रा, पाण्याचा थर वरच्या थरालेला असतो, त्यावेळी जर तुम्ही पाटातून वाहत पाणी असताना जर ड्रीपमधून पाणी दिलं, ड्रीपमधून नुसतं पाणी जरी दिलं तरी त्या बोधात असलेले क्षार सुद्धा सगळे निघून जातात. त्यावेळी एखादा लिटर H2SO4 आपण जर 1-1.5-2 हजार लिटर पाण्यातून एखादा लिटर H2SO4 जरी सोडला तर ड्रीप सुद्धा स्वच्छ होऊन जाईल आणि बोधात असलेले क्लोराईड सुद्धा विरघळून बाजूला निघून जातील, माती आपली चांगली राहील. असं वर्क करा. लक्षात आलं? त्याच वेळी बागायतदार बंधू जर 5 पेक्षा जास्त आपल्या चुनखड असेल तर फेरस सल्फेटचा वापर अनिवार्य आहे. फेरस सल्फेट देताना असं द्या, इतर सगळा मोठा खर्च आपला कमी होऊन जाईल ना, लक्षात घ्या, 100% खर्च प्रचंड कमी होऊन जाईल. फेरस सल्फेट देताना असं द्या, 200 लिटर पाणी 10 किंवा 20 किलो जो फेरस सल्फेट पाण्यात विरघळणारा, एकदा फेरस नव्हे, पाण्यात विरघळणारा फेरस सल्फेट तुम्हाला सांगितलं, जी मात्रा आलेली आहे ती 200-250 लिटर पाण्यात विरघळावा, त्यात डिकम्पोजर टाका, त्यात डिकम्पोजर 20 ते 30 लिटर जे आपलं स्टॉक सोल्युशन आहे ते टाका, त्यात काळा गुळ 1-2 किलो टाका, युरिया 1 किलो टाका, चांगलं ढवळा, 3-4 दिवस ते चांगलं भिजू द्या, रोज सकाळ दुपार संध्याकाळ ते ढवळा आणि ते वस्त्रगाळ करून ते ड्रीपमधनं सोडून द्या. तुम्हाला मी हमीपूर्वक सांगतो की बागेला काळोखी येण्यासाठी वेगळे काही प्रयत्न करावे लागणार नाही.
लक्षात आलं? त्याचवेळी जर पहिल्या 30 दिवसात जर आपण दर 10 दिवसांनी म्हणजे छाटणीच्या पहिल्या दिवशी डिकम्पोजर, 10व्या दिवशी डिकम्पोजर, 30व्या दिवशी डिकम्पोजर आणि 20व्या दिवशी म्हणजे 0, 10, 20, 30 असं 4 वेळा जर एकरी किमान 1000 लिटर जरी तुम्ही डिकम्पोजर सोडलेला असेल तर बागायतदार बंधूंनो आपल्या बागेला चुनखडीची समस्या 100% येणार नाही. अत्यंत कमी खर्चातले ही जी प्रॅक्टिस आहे ते प्रॅक्टिस जर बागायत बंधूंनो आपण जर करण्याचा प्रयत्न केला तर सुंदर रिझल्ट्स मिळतात. ह्यात खर्चाची अजिबात मोठी बाजू नाही आहे. बागायतदार मित्रांनो, मी नेहमी सांगतोय की आपली शेती, द्राक्ष शेती ही गहू ज्वारीच्या खर्चात द्राक्ष ती आली पाहिजे आणि येते आपण महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. बागायतदार बंधूंनो, हा जो चुनखडीविषयीचा जो संवाद कसा वाटला, हे सगळे ॲटम आपण घ्यायचा प्रयत्न केलेला नाही आहे. पुन्हा एकदा सविस्तरपणे आपण ह्या सगळ्या विषयावर पुन्हा एकदा बोलण्याचा प्रयत्न करूया. चुनखड जमिनीतलं व्यवस्थापन ह्या विषयावर पण तुर्तास एवढंच जरी आपण काम केलं तरी खूप सुंदर रिझल्ट्स आपल्याला मिळतील. कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करण्याची जी आपली चळवळ आहे, हे जे आपलं काम चाललंय ते इतरांना सुद्धा ह्यात घ्या आणि आपल्याच बागायतदाराचे पैसे कसे वाचतील हे प्रयत्न करूया. धन्यवाद.